तर नमस्कार पशुपालक, Kapila चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहे विशाल सर. आणि सर, हे तुम्ही किती वर्षापासून हे काम करताय?
ॲक्च्युली हे माझं काम आहे 2019पासून.
ओके.
त्याच्या आधी मी माझ्याकडे गाय पण होता आणि घोडा पण होता.
बर.
मध्यंतरी घोडा विकल्यानंतर मग घोड्यांचे जो माणूस जुळला जातो तो घोडा जर नाही ठेवला तर तो काहीतरी असं करतो की जेणेकरून तो घोड्याबरोबर कसं कनेक्ट होईल आणि त्याचा शौक कसा पुरवेल. तर मी 2019मध्ये सारंगखेडाला गेलो होतो.
हां हां हां.
त्यावेळी मी तिथून काही चॅनलची सुरुवात केली. त्याच्या पहिले मी आमच्या मालेगावच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काही म्हशींचे व्हिडिओ, गाईचे व्हिडिओ आणि काही बकरा मंडीचे व्हिडिओ करत होतो.
हम्म, हम्म.
त्याच्यानंतर मग मी सारंगखेड्याला गेलो. सारंगखेड्यापासून माझ्या चॅनलला जी ग्रो भेटलं त्याच्यानंतर मी कन्सिस्टन्सी आत्तापर्यंत 4 वर्ष झाले मी कन्सिस्टन्सी काम करत असतो.
हां हां हां.
त्याच्यामध्ये मी महाराष्ट्रातले सर्वच मेळे जात असतो घोड्यांचे.
बर.
त्याच्यानंतर काही स्टड फार्म्स असतील किंवा आपले जसं जवळची येवला मंडी वगैरे आहे, शिरपूर आहे, सारंगखेडा आहे, अकलूज आहे, तर अशा मंडीला मी जात असतो.
हां हां हां. स्टार्टिंग कुठनं केली होती?
मी सर्वात पहिले तसं मी जसं तुम्हाला मागाशी बोललो की मी सारंगखेड्यापासून स्टार्ट केलं. त्याच्यानंतर मग मला माहीत पडलं की येवला मंडीमध्ये दर मंगळवारी हा बाजार भरत असतो.
ओके.
म्हणजे भारतातला हा एकमेव असा बाजार आहे की दर मंगळवारी हा घोड्यांचा बाजार भरत असतो. जसं आपली दुसऱ्या ठिकाणी दुसऱ्या प्रत्येक शहरामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती आठवडे बाजार असतो, तसा हा येवल्यातला घोड्यांचा हा आठवडे बाजार असतो. आणि मी तेव्हापासून त्याची सुरुवात केली.
घोड्यांचे, गाईचे, म्हणजे हे सगळं आपलं जे पशुधन आहे याचं माहिती पोहोचून तुम्हाला काय फायदा होतो?
हां,
आनंद भेटतो का? काय काय गरज आहे का सांगायची?
नाही, सुरुवात सर्वात पहिले तर ही गोष्ट आहे की गाय ही माझी आराध्य दैवत आहे आणि घोडा माझा पॅशन आहे.
हो. ओके.
तर माझ्याकडून जेवढी चांगली माहिती लोकांपर्यंत पोचेल ते त्याच्याने त्यांचा जर काही त्यांच्या पशूंचा फायदा होत असेल तर हाच एक माझा उद्देश आहे. यूट्यूबच्या चॅनलमधून अर्निंग व्हावी किंवा माझं नाव व्हावं हा उद्देश माझा नसून माझा उद्देश आहे की जे नवीन अश्वपालक आहे, जे अश्वपालनामध्ये आलेले आहेत आणि त्यांना घोड्यांचा डाएट कसा दिला पाहिजे, त्यांची केअर कशी घेतली पाहिजे आणि घोडे कसे सांभाळले पाहिजे याबद्दल मी त्यांना माहिती देत असतो.
ओके. हम्म, हम्म, हम्म.
हाच एक माझा फायदा आहे की ते माझा व्हिडिओ पाहून माझ्या सांगण्याप्रमाणे ते काही करत असतात, त्यांच्या काळजी घेतात.
काळजी घेतात. तर बघू शकता मित्रांनो, एवढं निस्वार्थरित्याने हे काम करतायत. ते झालं, त्यांची टीम पण आली, त्यांच्या मिनिटामध्ये आपण भेटूयात. तर यांची टीम आहे. सर, तुमची ओळख?
माझं नाव अथर्व अहिरराव. मी दादाचा लहान भाऊच.
ओके. दादाला साथ देत आहे.
मी इथंच आहे पुण्याला शिकण्यासाठी.
ओके.
पण मग सोबतच आलो तर मग दादा म्हणे चल तुला बी काहीतरी दाखवतो, मला बी काहीतरी आहे बघ कुतूहल की बा आहे इच्छा बघण्याची.
म्हणजे लोकांपर्यंत चांगली माहिती पोहोचवण्याचा तुम्हाला पण छंद आहे.
हां. हो.
आणि सर, तुमचा परिचय?
मी ड्रायव्हर आहे स्वतःचा.
हे आमचे ड्रायव्हर आहेत आणि म्हणजे जेव्हापासून माझं चॅनल चालू झाले हे कुठेही बाहेरगावी जर माझं जाणं झालं म्हणजे हे माझ्यासोबत असतात.
ओके.
हे ड्रायव्हर नाही, हे माझे मोठे बंधू सारखेच आहे, जमील भाई त्यांचं नाव आहे.
बरोबर. हां हां
आणि माझ्यामध्ये सोबत राहून राहून त्यांना पण घोड्यांची इतकी म्हणजे नाद लागला आहे की त्यांना जेवढे पण माझ्या जे माझे मला जे लोक ओळखतात ते त्यांना पण ओळखतात.
हां.
आणि ते प्रत्येक ठिकाणी माझे कॅमेरे पकडणं, शूटिंग करणं, मोबाईल चार्जिंग वगैरे लावणं असे माझ्या सोबतचे काम करत असतात.
तुम्ही पाहू शकता मित्रांनो, जर आवड असली तर पूर्ण विश्वाला तो आवड निर्माण करू शकतो, बरोबर ना सर?
बिलकुल बिलकुल, खरंच गोष्ट.
आणि निस्वार्थ प्रेम जर असलं ना तर आपल्याला कोणीच अडवू शकत नाही, है ना सर?
बिलकुल बिलकुल बिलकुल.
खूप छान वाटलं तुम्हाला भेटून.
हो, तुम्हाला.
आपको भी मिलकर बहुत।
हां.
आणि मी तुम्हालाही धन्यवाद देतो, तुम्ही जे आमची मुलाखत घेतली. आणि मी तुम्हाला फक्त एकच सजेशन करतो की आपलं जे काम आहे आपण कन्सिस्टन्सी चालू ठेवावं. लोक काय बोलतात त्याच्याकडे दुर्लक्ष करा आणि आपलं काम चालू ठेवा, बरोबर सक्सेस आपल्यापर्यंत नक्की येत असते.
हो हो हो. Okay sir, thank you.
Thank you.
चॅनलचं नाव सांगा सर एकदा.
माझं चॅनलचं नाव आहे Indian cow horse lovers.
तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता लवकरच. तुम्ही हे एवढं निस्वार्थपणे काम करतायत, त्यामुळे कपिलाकडून एक छोटंसं तुमच्यासाठी गिफ्ट आहे. असंच छान काम करत राहा.
Thank you. बिलकुल बिलकुल.
सजवा आपल्या सर्जाराजाला कपिलाच्या साजानं. कपिला सर्वत्र उपलब्ध.